बघा मित्रांनो, हे बाबूसाठी काय आणलंय. काय झेब्रा आहे का? पकड पकड बाबू, बाबू पकड. बाबू कसा पकडतोय बघा झेब्र्याला. हळूहळू पिकू पिकू हळूहळू बघू मला कसा आहे तो. बापरे, बॉल आहे का याच्यात? हा झेब्रा आहे. बाबू आला. बघू ना एक मिनिट, एक मिनिट बघू. याच्यात बॉल आहे आणि याच्यात असं हे होतंय, झेब्रा आहे. हम्म. हा हा आता बाबूल दे, पकड म्हणा बाबूला, पण पकड पकड बाबू, बाबू पकड. हे पडलंय कसलं तरी, हे कसलंय? हा पकड. ए एवढं जोरात नाही ना पिकू, हळूहळू ना. हा हा पकड पिकू, सोड तू, तू सोड. हम्म. हम्म?
पाणी का
नाही, त्याच्यामध्ये बॉल आहे ना.
नाही? पाणी बी दिसतंय मला.
हम्म, पाणी नाही आहे त्याच्यामध्ये.
पाणी बी आहे.
झेब्रा आहे तो, झेब्रा. काय बोलता त्याला?
Zebra zebra झेल झेब्रा आहे.
Z for zebra. हा हा पकड बाबू. हा ओढ तिकडं, ओढ तिकडं तुझ्याकडे, ओढ तिच्याकडे, ओढ तुझ्याकडे.
वर वर वर
चल,
पारू नको हा.
Very good. तोडा पाडायचं नाही बाबू तो असा राया, पाडायचा नाही येतो. हा चल, व्हेरी गुड.
ते हा नको, ते असं नको करू, गंध होऊन जाईल खेळ.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, तुटल तसा तो बाबू. पिकू हळूहळू ओढ, पिकू पिकू पकड त्याला पुढून. हा, तो बरोबर तुझ्या पाठीमागे येईल बघ. आता असं कर, हा ओढ त्याला पुढून हळूहळू हळूहळू ओढ, हळूहळू ओढ. पकडला त्याने. <laughs> हा त्याला उभा कर, उभा कर, उभा कर.
बाय मारून घेऊ का तुम्ही?
हा उतर उतर. हा व्हेरी गुड. हा पळ आता, आता पळ पळ पळ, पकड पकड. पिकू तुला नाही येत,
हा थांबा, येतो.
पिकू नाही येत तुला. हम्म हा पकड. असं गोल नाही जागीच, लांब लांब फिरवायचं. हा चल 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 चल, पकडलं पकडलं पकड. हा पकड बाबू, बाबू पकड, पकड बाबू. <laughs> चल बाबू, चल चल चल, इकडे इकडे, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. बाबू चाललाय तिकडे पलंगाच्या खाली. बाबू
मम्मी, नको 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 बाबू, तिकडे नको, तिकडे नको.
तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ. ए धर धर, हे बघ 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 हे बघ. आला आला आला, थांब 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 थांब. हम्म चल ये ये ये.
अरे पाहुणे कशासाठी
आला आला, थांब, हळू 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 पिकू, हळूहळू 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 करायचं. हम्म. हा, चल ये ये ये, चल ये, जय बाबू धर. ए राया, राया पकड. बाबू नाही बोलायचं पिकू त्याला. त्याचं काय नाव आहे?
पिलू.
राया. राया पकड, धर
मग गाडी कुठे?
धर, राया पकड पकड, धर धर. अ, हे बघ, हे बघ काय आणलंय बघ. चालला तो खाली. धर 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 धर, हे बघ.
काय मध्ये मध्ये घुस मध्ये.
सव ओढ बरं याला, सव ओढ याला, तो बरोबर तुझ्या मागे येईल बघ.
पिल्लू
तिकडून तिकडून आण, जा तिकडून आण, जा तिकडून आण. हं. तो बरोबर, ए पिकू सोड, तो बरोबर तुझ्या पाठीमागे. तिथे ठेव, पुढे ठेव, पुढे ठेव, ठेव पुढे तिथे.
पिल्लू.
हा पकड पकड, हे बघ हे बघ हे बघ. अ, इथे कुठे चाललाय?
इकडं. इकडं, इकडं, इकडं.
हा व्हेरी गुड, ठेव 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 ठेव. हा व्हेरी गुड. हा आता पकड पकड, हा आता पकड. हा हळू हळू हळू, एवढं जोरात नाही ना साऊ, एवढं जोरात नाही, हळूहळू एकदम हळूहळू. थोडा पुढे आला का? हा ये हळू हळू हळू, हा ये पुढे ये पुढे. हा पकड पकड त्याला, पकड <laughs> पकड पकड त्याला, त्याला पकड पकड बाबू, राया पकड त्याला. एवढं जोरात नाही ना साऊ, तुम्ही खूप जोरात ओढतात त्याच्यापासून, मग तो त्याचं लक्ष तो जातच नाही तिकडे. धर, हे बघ हे बघ हे बघ, धर, हे बघ बाबू. ए राया राया गेला गेला गेला, तो तिकडेच पळतोय. हा पकड, हा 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 धर आता. हं, पकड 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 पकड, हा पकड
पप्पा पप्पा thank you.
पकड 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 त्याला. हा हम्म पकड साव साव बा राया पकड पटकन, पळ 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 पळ, साव हळूहळू, सावधान सावधान. आता दमलाय बरं का तो, दमलाय आता, दमला आता, दमला आता.
करणार आहे वाटतं.
हम्म सुसूच कर.
सुसू करणार आहे.
<laughs> खाली बसले होतो, सुसू करून देतो ना.
हा, मला माहिती आहे ना.
हा
नाही इकडं.
हा पकड पकड आता राया, राया पकड आता.
नाही बघत.
दमला तो, दमला तो आता, दमला तो आता, सू करून दिला आता तो.
ते.
हम्म पकड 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 त्याला, पकड त्याला, पडला. चल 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 चल, पकड
पकडा, पकडा. पकड.
पकड राया, राया पकड पकड राया.
पप्पा
Very good very good very good very good. चाललाय चाललाय
पप्पा अरे
राया, पकड राया, ते चाललाय राया, चाललाय गॅलरी मध्ये. आता काय दिसलंय रायाला?
अरे हा.
काहीतरी दिसलंय.
अरे.
ला या इकडं बघ.
बघा मित्रांनो, इकडे खेळणी सोडून आहे बघा. रायाचं बघा काय चाललंय. तर ते कपाट पाडून घेणार आहे तो आता. हे कपाट आहे बघा, कबड आहे हे. हे पडला. <laughs> हसतो पण आहे, हसतोय पण.
पप्पा, मधूनच देणारा वाटे हा.
शी सू करून देशील ना बाबू?
गाडी आली सू. गाडी आली सू.
गाडी आणि सू. हा,
गाडी आली सू. ट्रॅक्टरला सू.
ट्रॅक्टर जेसीबी आणला तेव्हा पण सू करून दिली ती.
ट्रॅक्टरला सू. माहिती का?
मा याच्याजवळ माझा फोन तरी द्यायला.
अंकल, आता ह्याला सू.
नाही आले, नाही केलं अजून.
अरे हा फोन दे ना.
आता हा पडणार आहे खाली इथून. आता हा पडणार आहे इथून खाली.
तू पळाली.
हा पडणार आहे आणि रडणार आहे आता. <laughs> असं तर बघ किती हसू बघ किती त्याला.
ए, मुतू गेली मुतू.
मग तू गेली का? सू गेली,
गिरी गिरी.
सू गेली,
मला मला माहिती होतं ना. मला माहिती होतं ना.
सू गेली, सू करून दिली त्याने. हा,
मला माहिती आहे.
सू करून दिली ना. हे बघा, आता पण आता पण कपड्यांमध्ये सू करून दिली.
मला माहिती होतं.
हे बघा, सारखं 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 सू करून देतो.
मला माहिती ना पप्पा, तू तुझंच करत.
हे बघा, सू केली का? ए बाबडो, सू केली?
पप्पा.